महाराष्ट्रातील कोकण भागात मुंजा नावाचा भूताचा प्रकार आहे. मुंजा हे ब्राह्मण मुलाचे भूत आहे, जो उपनयन पूर्ण होण्यापूर्वी म्हणजे मुंज होण्यापूर्वी मरण पावतो, त्याचा मुंजा होतो. लहान मुलांच्या इच्छा तितक्या प्रबळ नसल्या तरी काही मुले लवकरच त्यांच्या इच्छांच्या अधीन होतात आणि असा ब्राह्मण बालक ज्याची तीव्र इच्छा अपूर्ण राहते तो मृत्यूनंतर मुंजा होतो. मुंजा पिंपळाच्या झाडावर किंवा विहिरीत राहतो. बहुतेक मुंजा लोकांना त्रास देत नाहीत, परंतु काही असे आहेत जे लोकांचे जीवन कठीण करतात. ती चांदणहीन रात्र होती. सगळीकडे अंधार आणि शांतता होती. पण गावाबाहेर तात्यासाहेब पाटलांच्या वाड्याच्या अंगणात काही मंत्रांचा जप चालू होता. 200 वर्ष जुन्या पिंपळाच्या झाडाखाली काही भयानक विधी होत होते. पिंपळाच्या चारही बाजूंनी मशाली पेटत होत्या. 2-3 मशाली पिंपळाच्या खोडावरही लावल्या होत्या. त्यामुळे पिंपळाखाली उजेड पसरला होता. हे माझ्या तारणहारा, तुला खुश करण्यासाठी मी तुझ्यासाठी ही कुमारिका आणली आहे. हिचा बळी स्वीकार कर आणि माझ्यावर संतुष्ट होऊन माझी इच्छा पूर्ण कर. माझी इच्छा पूर्ण कर मुंजा. पिंपळाखाली मांड्या घालून आणि केस पिंजारून बसलेल्या सोजरबाई पिंपळावर बघत हात जोडत म्हणाल्या. त्यांच्या बाजूला त्यांचा नवरा तात्यासाहेब पाटीलही बसला होता. त्याच्यासमोर पिंपळाच्या बुंध्यासमोर त्यांचे दोन गडी अनाजी आणि धनाजी होते. अनाजीने लाकडी ओंडक्यावर लहान मुलीला दाबून धरले होते. तिचे मुंडके हवेत होते. हातपाय आणि तोंड बांधलेले होते. दुसऱ्या बाजूला धनाजी हातात धारधार कुऱ्हाड घेऊन उभा होता, जो त्याच्या मालकिणीच्या आज्ञेची वाट बघत होता. ती मुलगी सुटका करून घेण्यासाठी धडपडत होती, ओरडण्याचा प्रयत्न करत होती, पण पैलवान तानाजीने तिला घट्ट दाबून धरले होते. धनाजी, मुंडके छाट, सोजरबाई म्हणाल्या आणि धनाजीने कुऱ्हाड उगारून एकाच वारात तिचे मुंडके छाटले. तिच्या धडातून रक्ताच्या पिचकाऱ्या निघू लागल्या. तिचे धड वेदनेने तडफडू लागले. पण त्या निर्दयी मनुष्याला तिची जराशीही दया येत नव्हती. धडातून निघणाऱ्या रक्ताच्या पिचकाऱ्या समोर ठेवलेल्या मोठ्या पातेल्यात पडत होत्या. मुंडके काही अंतरावर डोळे आणि तोंड वासून पडले होते. काहीच वेळात तिच्या धडाने हालचाल करणे बंद केली आणि तिचा करुण अंत झाला. एक निष्पाप जीव त्याच्या जीवाला मुकला होता.
धनाजी, अनाजी, लवकर वाड्यात चला. मुंजा खाली उतरेल. त्याच्या नजरेत घावलात तर तो तुमचाच फडशा पाडेल. सोजरबाई लगबगीने उठत बोलल्या. सोजरबाईंनी त्यांच्या नवऱ्यासोबत वाड्याकडे धाव घेतली. त्यांच्या पाठोपाठ अनाजी आणि धनाजी दोघेही धावत वाड्यात गेले. इकडे पिंपळावर हालचाल सुरू झाली. एका मनुष्य सदृश आकृतीने पिंपळावरून जमिनीवर उडी घेतली. दिसायला तो अगदी ब्राह्मण मुलासारखा होता. त्याच्या डोक्यावर शिखा होती. शरीर नग्न होते. शरीर सडलेले आणि शरीराच्या खपली निघाल्या होत्या. मोठ्या गोलगरीत डोळ्यांची ती आकृती म्हणजे मुंजा. त्याने नजर जमिनीवर पडलेल्या मुलीच्या मुंडक्यापासून तिच्या धडावर फिरवली आणि त्याच्या चेहऱ्यावर समाधान उमटले. त्याची नजर जेव्हा पातेल्यातील रक्तावर पडली तेव्हा त्याने त्याचे ओठ जिभेने चाटले आणि तो ते पिण्यासाठी कमरेतून खाली वाकला. पण तोच हवेची एक झुळूक आली आणि तो सावध झाला. मनुष्याच्या शरीराचा वास त्याच्या नाकात शिरला होता. म्हणजे तेथे कोणीतरी होते. त्याने चारी बाजूंनी नजर फिरवली. तसे दूर जंगलातल्या एका झाडामागून दोन मानवी डोळे त्याच्याकडे बघताना त्याला दिसले. त्याने रक्ताचे पातेले तोंडात धरले आणि परत गडबडीत पिंपळावर चढला. दुरून झाडामागून बघणारा तो माणूस म्हणजे गावातला दगडू. हा तर मुंजा आहे. म्हणजे पाटलाच्या अंगणातल्या पिंपळावर मुंज्याचे वास्तव्य आहे आणि पाटील ह्या मुंजाला पोरींचा बळी चढवतो. माझा संशय थोडासा खोटा ठरला. गावाच्या परिसरात सापडणाऱ्या मुलींच्या हत्यांमागे अनाजी आणि धनाजीचा हात नसून पाटलाचा हात आहे. मला ही गोष्ट गावकऱ्यांना आणि पोलिसांना कळवली पाहिजे, दगडू मनातल्या मनात म्हणाला आणि तो तिथून निघणारच होता की त्याला झाडावर काहीतरी आदळल्याचा आवाज आला. जणू त्या झाडावर कोणत्या प्राण्याने उडी घेतली होती. त्याने घाबरून झाडावर बघितले आणि समोरचे दृश्य पाहून त्याच्या तोंडून किंकाळीच निघाली, कारण तो मुंजा त्या झाडावरून खाली उतरत होता. दगडूला बघताच त्याने त्याचा जबडा उघडला आणि त्याला दम दिला. मुंजाला पाहून दगडू तेथून मागे वळला आणि दिसेल त्या रस्त्याला धावत सुटला. मुंजा जनावरासारखा चार पायांनी धावत त्याच्या मागावर होता. तोच दगडू अंधारामुळे एका झाडाशी धडकला आणि खाली पडला. त्याचे डोके सुन्न पडले होते. त्याने स्वतःला सावरले आणि उठून बसला. डोक्याला हात लावतो तो त्याच्या हाताला रक्ताची धार लागली. धडकेमुळे डोके फुटले होते. तरीही तो कसाबसा उठला की तोच मुंज्याने त्याच्यावर झेप घेतली आणि त्याचे मुंडके पिरगळून टाकले. दगडूचे मुंडके उलटे झाले आणि तो जमिनीवर कोसळला. मुंजा त्याला बघून ही ही करून हसू लागला. त्याने त्याच्या मृतदेहावर नाचून आनंद उत्साह साजरा केला.
आता पिंपळावरचा मुंजा आणि बळींमागचे कारण ऐकूयात. 8 महिन्यांपूर्वी. सोजरबाई, दरवाजा उघडा, असं काही करू नका, तात्यासाहेब वाड्याचा दरवाजा ठोकत बोलत होते. पण आतून सोजरबाईंचा कसलाही प्रतिसाद नव्हता. सोजरबाईंनी स्वतःला वाड्याच्या खोलीत बंद करून घेतले होते. बाजूलाच अनाजी आणि धनाजी उभे होते. मालक, दरवाजा तोडावा लागेल, धनाजी म्हणाला. तोडा लवकर, तात्यासाहेब बाजूला होत म्हणाले. धनाजी आणि अनाजी दरवाजावर तुटून पडले. दोघेही पहिलवान असल्याने त्यांची शरीरे मजबूत आणि धिप्पाड होती. दोघे एकसाथ दरवाजावर त्यांचे मजबूत शरीर आपटत होते आणि काहीच वेळात आतली कडी निघाली आणि दरवाजा उघडला गेला. ते दोघे आत शिरले आणि बघतात तर काय, सोजरबाई माळवदाच्या आडव्या खांबाला फासावर लटकत होत्या. त्यांच्या शरीरात अजूनही जीव होता आणि ते तडफडत पाय हलवत होत्या. धनाजी आणि अनाजी धावत त्यांच्याजवळ गेले आणि त्यांचे पाय उचलून धरले. तात्यासाहेबांनी सोजरबाईंच्या गळ्यातला फास काढला. तशा सोजरबाई जोरजोरात श्वास घेऊ लागल्या. वेळेवर दरवाजा उघडल्यामुळे सोजरबाईंचा जीव वाचला होता. तात्यासाहेबांनी त्यांना पाणी पाजले. हे काय करत होतात पाटलीनबाई तुम्ही? तात्यासाहेब म्हणाले. मग काय करू मी? लग्नाला 25 वर्षे झाले तरी अजून मूळ बाळ नाही. सगळ्या वैद्यांकडून उपचार घेतले, मंदिराच्या पायऱ्या घासल्या, देवापुढे नाक रगडले, देणग्या दिल्या, गरिबांना अन्नदान केलं, तरी अजून मी वांझची वांझच राहिले. सगळ्या बायका माझ्याकडे ज्या नजरेने बघतात त्या नजरा आता मला नको झाल्यात. माझ्या मागे नाही नाही ते बोलतात, त्यांचे बोलणे आता नको झाले. मी आता अजून या अशा शरीरात नाही राहू शकत. पाटलीनबाई अश्रू ढाळत तात्यासाहेबांना म्हणाल्या, तू चिंता करू नको, तो परमेश्वर आहे ना, तो सगळं ठीक करेल, तोच आपली मदत करेल. तात्यासाहेब पाटलीनबाईंना धीर देत म्हणाले, इतकी वर्षे ज्या परमेश्वराने आपल्याकडे ढुंकून बघितले नाही तो आता आपली मदत काय करणार? पाटलीनबाई म्हणाल्या. दोघांचे बोलणे जवळ उभे असलेले धनाजी आणि अनाजी ऐकत होते. ते दोघे जुळे भाऊ होते आणि दोघेही त्या परिवारातील सदस्य असल्यासारखेच होते. त्यांचे पूर्वज पाटलांच्या खानदानाचे चाकर होते. त्याच परंपरेने ते दोघेही आता त्या खानदानाचे चाकर होते. त्यांचे काम एकच, बक्कळ खाऊन पिऊन शरीर वाढवणं आणि पाटलांची कामं करणं, त्याच्या मागोमाग फिरणं, त्याच्या सांगण्यावरून एखाद्याचे हातपाय तोडून गळ्यात घालणं.
मालक, आज पाटलीनबाईंनी स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, म्हणून आज मी माझं तोंड उघडतोय. बाळेवाडीत एक तांत्रिक आहे. 80 वर्षांचा म्हातारा आहे. कुठेतरी जाऊन सैतानाची पूजा शिकून आलाय. त्याला काळी जादू, तंत्रमंत्र सगळं येतं. एकदा त्याची भेट घ्यावी असं मला वाटतं. अनाजी तात्यासाहेबांना म्हणाला. ठीक आहे, आपल्याकडे दुसरा कोणता मार्गही नाही. उद्या तिकडे निघू, तात्यासाहेब म्हणाले. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बालवाडीच्या डोंगरात अनाजी, धनाजी, तात्यासाहेब आणि पाटलीनबाईंना घेऊन म्हाताऱ्या तांत्रिकाकडे गेले. तो म्हातारा तांत्रिक डोंगरातल्या एका गुफेत राहत होता. रात्र झाली होती. गुफेतल्या भिंतीवर मशाली पेटत होत्या. ते चौघेही गुफेत गेले. गुफेतल्या एका दगडावर तो वृद्ध तांत्रिक डोळे मिटून बसला होता. त्या चौघांची चाहूल लागताच मांत्रिकाने डोळे उघडले. बाबा, सुकडीवरून आलोय, अनाजी म्हणाला. तोच मांत्रिक त्याचे बोलणे अडवत पाटलाकडे आणि पाटलीनबाईकडे बघत म्हणाला, दोघांच्या डोक्यावरचा एक एक केस द्या. तात्यासाहेबांनी आणि पाटलीनबाईंनी त्यांच्या डोक्यावरचा केस उपटून त्या मांत्रिकाला दिला. त्याने हातात घेऊन पुन्हा डोळे मिटले. काही वेळ डोळे मिटून तो म्हणाला, लग्नाच्या 25 वर्षांपासून तुम्हाला मूलबाळ नाही. चिंता नको, असा उपाय सांगीन की मूलबाळ नक्की होईल. पण बाबा, आम्हाला मूलबाळ का होत नाही? तात्यासाहेबांनी विचारले. पण त्या प्रश्नाचे उत्तर न देता मांत्रिकाने बोलायला सुरू केले. तुमच्या वडिलांनी तो वाडा 30 वर्षांपूर्वी ब्राह्मणाकडून विकत घेतला होता. तो वाडा विकत घेतल्यानंतर काहीच महिन्यात तुझे वडील अंगणातील विहिरीत बुडाले आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यावर तात्यासाहेब म्हणाले, हो बाबाजी, तो अपघात होता. त्यावर तांत्रिक म्हणाला, नाही, तो अपघात नव्हता. अंगणात 200 वर्ष जुने पिंपळाचे मोठे झाड आहे का? तात्यासाहेब हो म्हणाले. तांत्रिक म्हणाला, त्या झाडावर मुंजा राहतो. सोजरबाई म्हणाल्या, काय म्हणजे ब्राह्मण मुलाचा आत्मा? तांत्रिकाने डोळे उघडले आणि बोलायला सुरुवात केली. हो, तो मुंजा वाड्याच्या पहिल्या मालकाचा तो मुलगा जो ब्राह्मण होता, त्याचा मोठा मुलगा माधव अंगणातील विहिरीत बुडून मरण पावला. काही महिन्यातच त्याचे लग्न होणार होते. तो वासनेने भरलेला होता, पण मृत्यूमुळे त्याच्या वासनेची इच्छा पूर्ण झाली नाही, म्हणूनच तो मुंजा बनला. त्या पिंपळाच्या झाडावर तो 31 वर्षांपासून राहत आहे. तो खूप दुखी आहे, कारण त्याची इच्छा अजूनही पूर्ण झालेली नाही. त्याची इच्छा तुम्ही पूर्ण करावी अशी त्याची इच्छा आहे. म्हणूनच त्याने तुमच्या कुटुंबावर नाश करायला सुरुवात केली, जेणेकरून तुम्ही त्याला कंटाळून त्याची इच्छा पूर्ण कराल.
त्याने तुझ्या वडिलांना विहिरीत बुडवून मारले, पण तरीही तुम्हा लोकांना त्याचा संकेत समजू शकला नाही. इतकी वर्षे तुला मुलं झाली नाहीत, तरीही तुला त्या मुंजाची माहिती नव्हती. बरं, आपण त्याला संतुष्ट करावे अशी त्याची इच्छा आहे आणि मग तुम्हाला तुमचे स्वतःचे एक मूल होईल. त्यावर तात्यासाहेब म्हणाले, मग आता काय करायचं बाबाजी? तांत्रिक म्हणाला, मुंजाला खुश कर. सोजरबाई म्हणाल्या, पण कसं? तांत्रिक म्हणाला, त्याच्यासाठी 4 कुमारी मुलींचा बळी दे आणि त्याला रक्ताचा नैवेद्य दाखव. हे ऐकून दोघांनाही चांगलाच धक्का बसला. त्याचा आपल्या कानावर अजिबात विश्वास बसत नव्हता. तात्यासाहेब म्हणाले, पण कुमारी मुलींचा बळी घेऊन तो काय करणार? तो त्यांच्या आत्म्यांसोबत आपली वासना तृप्त करेल का? तांत्रिक म्हणाला, माहीत नाही, पण त्याला कुमारी मुलींचे रक्त पिऊन त्यांचे आत्मे आपल्या ताब्यात घ्यायचे आहेत. याचा विचार तुम्ही थंड डोक्याने करावा. तुमच्याकडे हाच एक शेवटचा पर्याय आहे. यानंतर दोघेही वाड्यात आले. तात्यासाहेब आणि सोजरबाईंकडे दुसरा पर्याय नव्हता, म्हणूनच त्यांनी हे मान्य केले. खूप विचारविनिमय केल्यानंतर त्यांनी ठरवले की मुंजाला खुश करण्यासाठी 4 कुमारी मुलींचा बळी द्यायचा. तात्यासाहेबांनी अनाजी आणि धनाजीला बोलावून घेतले. तात्यासाहेबांनी त्यांच्यावर अविवाहित मुलींना उचलून आणण्याची जबाबदारी सोपवली. पाटलीनबाईंनी अनाजी आणि धनाजीला सुंदर मुलगी उचलून आणण्यास सांगितली. अशी मुलगी जी मुंजाला आवडेल. दोघे भाऊ संपूर्ण गावात अशा पोरीला शोधू लागले. त्यांना 2 ते 3 सुंदर आणि निरागस मुली दिसल्या. कोणत्या पोरी उचलायच्या हे त्यांनी ठरवले होते. ठरवून ते वाड्याकडे निघाले होते. संध्याकाळ झाली होती. गावकरी गावात परतत होते. जसे ते गावाबाहेर पडले तेव्हा शेतरस्त्यावरून जाताना त्यांना गावातल्या गोपूची 10 वर्षांची पोर चिमू दिसली. ती एकटीच शेळी घेऊन शेतातून गावात जात होती. शेतरस्त्यावर दुसरे कोणीच नव्हते. हीच ती संधी होती. अनाजीने पाठीमागून जाऊन तिचे तोंड दाबले आणि उचलून तिला ज्वारीच्या शेतात नेले. त्या शेतातून त्यांनी गावाबाहेर असलेला पाटलाचा वाडा गाठला. अनाजी चिमूला घेऊन पाटलीनबाईंसमोर उभा होता. चिमू दिसायला गोरीपान होती. काळे गोल गरगरीत डोळे, नाजूक भुवया, केसांच्या लांब 2 वेण्या, अखुडके नाक, दिसायला गोंडस आणि निरागस. तिला पाहून पाटलीनबाई खूप खुश झाल्या. अशी गोड पोर माझ्या पोटी यायला हवी होती, पाटलीनबाई मनातल्या मनात म्हणाल्या.
चिमू धडपडत होती. पाटलीनबाईने तिला सोडायला सांगितले. बाई, मला वाचवा, असे म्हणत चिमू पाटलीनबाईंना जाऊन चिटकली. अनाजी धनाजी, निघा इथून, बिचारीला घाबरवता का? पाटलीनबाई ओरडताच ते दोघे तिथून निघून गेले. मला घरी जायचंय, चिमू म्हणाली. आजच्या रात्री इथेच थांब, मला तुझी पूजा करायची आहे. त्यासाठी छोटी मुलगी हवी होती म्हणून तुला इथे आणायला सांगितलं. आज रात्री पूजा झाली की उद्या सकाळी तुला मी तुझ्या घरी सोडीन, पाटलीनबाई म्हणाल्या. पण चिमू काही केल्या ऐकेना. तेव्हा अनाजीने मध्यस्थी करून चिमूला जीवे मारायची धमकी दिली. त्यामुळे चिमू शांत झाली. पाटलीनबाईने चिमूला दुधाच्या 2 हंड्यांनी आंघोळ घातली. तिला सुंदर साडी घातली, तिची वेणी घातली, तिला नटवले, तिला चविष्ट जेवण जेवू घातले. तिनेही पोट भरून खाल्ले. आयुष्यात एवढे चविष्ट जेवण तिने कधीच जेवले नव्हते. जेवण झाल्यावर तिला वाड्यातल्या झोपाळ्यावर बसवून झोके दिले. पोट भरून जेवण केल्याने आणि खेळून थकल्याने चिमू झोपी गेली. आता मध्यरात्र झाली होती. अनाजी आणि धनाजीने बळीची तयारी केली होती. मशाली पेटवल्या होत्या. ओंडके आणून ठेवले होते. कुऱ्हाडीला धार लावून घेतली होती. पाटलीनबाईने झोपेतच कपड्याने तिचे तोंड बांधले आणि अलगद उचलून पिंपळाखाली आणले. पण जसे तिला खाली उतरवले तशी ती उठली. अनाजीने तिला लाकडी ओंडक्यावर दाबून धरले. बाजूला धनाजी कुऱ्हाड घेऊन उभा होता. चिमू सुटकेसाठी धडपडू लागली. ओरडण्याचा प्रयत्न करू लागली, पण काही फायदा नव्हता. पाटलीनबाईने मुंजाला प्रार्थना केली. मनातल्या मनात म्हणाली की मला चिमूसारखी गोड पोर होऊ दे, आणि बळी स्वीकारण्यासाठी बोलावले. धनाजी, मुंडके छाट, पाटलीनबाई म्हणाली आणि धनाजीने तिचे मुंडके छाटले. निरागस चिमूचा करुण अंत झाला. याच्यानंतर लागोपाठ मुंजाला आणखीन 3 बळी देण्यात आले. तांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे मुंजाला 4 बळी देण्यात आले होते. आता पाटलीनबाईंना दिवस जाण्याची अपेक्षा होती, पण 5 महिने उलटूनही ती पोटूशी राहिली नाही. त्यामुळे ती नेहमी अंगणातल्या पिंपळाच्या झाडाकडे बघत मुंजनाला प्रार्थना करी. हे मुंजा, माझी इच्छा पुरी कर. इच्छा पूर्ण होताच तुला आणखीन 4 पोरींचा बळी देईन. एके रात्री पाटलीनबाई नेहमीप्रमाणे चिंतेत झोपली, पण जेव्हा जाग आली तेव्हा ती त्या अंगणातल्या पिंपळाखाली होती. रात्रच होती ती. त्यांना पिंपळावर हालचाल जाणवली. त्यांनी हलायचा प्रयत्न केला, पण जमिनीने त्यांचे पाय गिळले होते. हळूहळू त्या पिंपळावरून मुंजा खाली उतरला. त्या मुंजाला बघताच पाटलीनबाईंनी भीतीने डोळे मिटून घेतले होते.
डोळे उघड पाटलीनबाई, घाबरू नको, मुंजा घोगऱ्या आवाजात तिला म्हणाला. पाटलीनबाईंनी हिंमत करून डोळे उघडले. तू दिलेले 4 बळींनी मी फक्त थोडासा संतुष्ट आहे. मला आणखीन जास्त संतुष्ट कर. जेव्हा मी मनातून पूर्णपणे संतुष्ट होईल तेव्हा मी तुझ्यावरची माझी वाईट नजर हटवेल. तुझ्यावर टाकलेले मंत्र मी वापस घेईन आणि मग तुला नक्कीच मातृसुख मिळेल. पण नेमके किती बळी चढवू? पाटलीनबाईंनी प्रश्न केला. पण तो ऐकून मुंजा दात विचकून रहस्यमय पद्धतीने हसला आणि पुन्हा पिंपळावर चढून दृष्टीआड गेला. मुंजा, मुंजा, पाटलीनबाई चिंतेने त्याला हाक मारू लागली. इतक्यात तात्यासाहेबांनी त्यांना हलवून जागे केले. पाटलीनबाईंना हे कळून चुकले की ते सत्य नसून मुंजा त्यांच्या स्वप्नात आला होता. तिने स्वप्न तात्यासाहेबांना सांगितले आणि तात्यासाहेबांनी अनाजी आणि धनाजीला पुन्हा मुलींच्या शोधात पाठवले आणि ते दोघे भाऊ पुन्हा सुंदर मुलींच्या शोधात गेले. गरीब लोकांच्या कुमारी मुलींना उचलून मुंजाला नैवेद्य दाखवला जाऊ लागला आणि मुंजा त्यांच्या रक्ताने आपली तहान भागवू लागला. कुमारी मुलींच्या आत्म्याचे त्याने काय केले याचा सुगावाही कोणाला नव्हता. असे 9 बळे त्यांनी मुंजाला चढवले. पण जमिनीत वेगवेगळ्या जागेवर पुरलेल्या मुलींची शरीरे जंगली श्वापदे आणि कुत्र्यांनी उकरून काढले. काही दिवसांच्या अंतराने 7 मृतदेह आढळले आणि पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले. त्या भागात झालेल्या खुनांच्या मालिकेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. लोक आपल्या मुलींना दिवसाही घराबाहेर पडू देत नव्हते. याबाबत पोलीस तपास करत होते, मात्र आरोपी कोणताही पुरावा सोडत नव्हते. त्यामुळे मुंबईतील CID अधिकारी देशपांडे आपल्या टीमसह त्या गावात पोहोचले. त्यांनी तपास सुरू केला, मात्र कोणताही सुगावा हाती लागला नाही. काही मेंढपाळांना गावातील जंगलात दगडूचा मृतदेह सापडला, ज्याची मान मुरगळली होती आणि डोके उलटे झाले होते. गावात झालेल्या मुलींच्या हत्येमध्ये आणि दगडूच्या हत्येमध्ये काही साम्य आढळतात का हे बघण्यासाठी CID अधिकारी देशपांडे त्या ठिकाणी पोहोचले. देशपांडे म्हणाले, ही हत्या इतर खुनांपेक्षा वेगळी आहे, कारण त्यांचा मृत्यू गळा चिरून झालेला नाही. जावळे, जे त्यांचे सहकारी होते, ते म्हणाले, हो सर, पण या माणसाचे डोके ज्या पद्धतीने उलटे केले आहे त्यावरून हे काम कोणा सामान्य माणसाचे नाही हेच दिसून येते. हे पैलवानाचे काम आहे, पण कदाचित या खुनाचा इतर खुनांशी संबंध नसावा. त्यावर देशपांडे म्हणाले, या कुमारी मुलींचा बळी कोणाला दिला जातो? त्याच भागातील एक हवालदार त्यांच्यासोबत होता. कुठल्या तरी देवीकडे किंवा भूत किंवा राक्षसाला. पोलीस चौकीतले हवालदार धोंडीराम म्हणाले, पिंपळाच्या झाडावर भूते राहतात का? ऑफिसर देशपांडे जवळच्या पिंपळाच्या झाडाकडे बघत म्हणाले. हो साहेब, हवालदार धोंडीराम यांनी उत्तर दिले. त्यानंतर तपासादरम्यान ते मृत दगडूच्या घरी पोहोचले. तुमच्या नवऱ्याचे कोणाशी वैर होते का? देशपांडेंनी दगडूच्या बायकोला विचारले. त्यावर बायको म्हणाली, नाही सर, पण त्यांचा खून पाटलांच्या धनाजी आणि अनाजीना केला असे मला वाटते. देशपांडे म्हणाले, पण तुम्हाला असं का वाटतंय? कारण काही दिवसांपूर्वी यांनी मला सांगितलं होतं की एके रात्री तो शेतातून परतत असताना वाटेत अनाजी आणि धनाजी यांना जमीन खोदताना दिसले. त्यांच्याजवळच जमिनीवर एक गोणी पडलेली होती. त्यात माणूस आहे असं वाटत होते. त्यांनी त्याला त्यात काय आहे असे विचारले असता त्याने सांगितले की त्यात गाईचे मेलेले वासरू आहे. पण त्यांना संशय आला, कारण एवढ्या रात्री वासराला कोणी पुरतं आणि तेही गोणीत बांधून. आणि ठीक 7-8 दिवसांनी गावातच दुसऱ्या ठिकाणी कुत्र्यांनी एका मुलीचा मृतदेह जमिनीतून बाहेर काढला होता. कदाचित अनाजी आणि धनाजी यांना जमीन खोदताना दिसले. कदाचित माझ्या पतीने त्या दोघांवर लक्ष ठेवून काहीतरी पाहिले असावे, म्हणूनच त्या दोघांनी त्यांची हत्या केली. हे ऐकून अधिकारी देशपांडे यांना खुनाच्या तपासाला भक्कम दिशा मिळाली होती. ते पाटलाच्या वाड्यावर गेले आणि धनाजी अनाजीची चौकशी केली. त्या दोघांची मजबूत पहिलवानी, भक्कम शरीरे पाहून देशपांडेंना त्या दोघांवर संशय आला. देशपांडेंनी चौकशी केल्यावर त्यांनी उत्तर दिले की त्या जागी वासरूच पुरले आहे, ज्याचा मृत्यू त्या रात्री जन्मताच झाला होता आणि दुर्गंधी येऊ नये म्हणून त्यांनी त्या जागेवर पुरून टाकले. देशपांडे वाड्याच्या बाहेर आले आणि त्यांनी आपली माणसे त्या दोघांच्या मागावर लावली. मात्र पोलिसांची नजर त्यांच्यावर असल्याने अनाजी व धनाजी यांना समजले. आज बळी द्यायचा होता, पण पोलिसांची नजर त्यांच्यावर असलेली पाहून त्यांनी अजूनही मुलगी हेरली नव्हती. त्यामुळे दिसेल ती मुलगी उचलण्याचे त्यांनी ठरवले. संध्याकाळी ते वाड्यातून बाहेर निघणाऱ्या भुयारातून बाहेर आले आणि जंगलातून दुसऱ्या गावाकडे मुलीच्या शोधात निघाले. तेथून जात असताना त्यांना जंगलात एक स्त्री दिसली, जी आपल्या 8 ते 9 वर्षांच्या मुलीसोबत लाकूड गोळा करत होती. ती रंगाने सावळी होती, पण सुंदर होती. अनाजीने शांतपणे मागून जाऊन महिलेच्या डोक्यावर काठीने वार केले आणि महिला बेशुद्ध झाली. ती मुलगी किंचाळली, पण अनाजीने तिचे तोंड दाबून तिचा आवाज बंद केला आणि तिला उचलून वाड्यात आणले. आता रात्र झाली होती. सगळीकडे अंधार होता. मध्यरात्र होणार होती.
अनाजी म्हणाला, मालकीण, पुन्हा विचार करा. पोलीस वाड्यावर लक्ष ठेवून आहेत. आज आपण बळी दिला तर आपण रंगेहात पकडले जाऊ. सोजरबाई म्हणाल्या, मला मुंजाला माझी भक्ती दाखवायची आहे. पोलिसांच्या भीतीने मी बळी दिला नाही तर मुंजाला राग येईल आणि माझे सर्व प्रयत्न वाया जातील. आता माघार नाही अनाजी. पोलिसांनी हस्तक्षेप केला तरी आम्ही मुलीचा बळी देऊ. असे म्हणत त्यांनी मुलीला उचलून घेतले. तात्यासाहेब, धनाजी आणि अनाजी मागोमाग अंगणातील पिंपळाच्या झाडाखाली आले. त्यांनी आजूबाजूला सर्व झाडीत नजर फिरवली. कोणत्याही मनुष्याचा मागमूस तेथे नव्हता. त्या सर्वांनी बळीच्या विधीसाठी सुरुवात केली. अनाजीने मुलीचे हात, पाय व तोंड बांधून तिला दगडावर दाबले आणि धनाजी हातात कुऱ्हाड घेऊन सोजरबाईंच्या आदेशाची वाट पाहत होता. पाटलीनबाईंनी हात जोडून पिंपळावर पाहिले. अरे मुंजा, माझ्या तारणहारा, या कुमार मुलीचे बलिदान स्वीकार कर आणि माझी इच्छा, माझी इच्छा पूर्ण कर. ती पुढे बोलणार इतक्यात अचानक रिव्हॉल्व्हरने गोळी झाडल्याचा आवाज आला. अधिकारी देशपांडे त्यांच्या पथकासह तेथे पोहोचले होते. अधिकारी देशपांडे म्हणाले, थांबा, नाहीतर मी गोळीबार करीन. अधिकारी देशपांडे दुरूनच धनाजीवर रिव्हॉल्व्हर रोखून बोलले, धनाजी, मुंडके छाट. पाटलीनबाई ओरडल्या. पाटलीनबाईंचं ऐकून धनाजीने हवेत कुऱ्हाड उगारली. तोच देशपांडेंनी त्याच्यावर गोळी झाडली आणि गोळी त्याच्या छातीत लागली. पण धनाजी थांबला नाही. जखमी असूनही त्यांनी मुलीच्या मानेवर कुऱ्हाडीचे वार केले आणि मुलीची मान कापली गेली. तिचे डोके जमिनीवर पडले आणि धडातून बाहेर पडणारे रक्त वाटीत पडू लागले. त्याची निष्ठा सिद्ध करताना धनाजी मारला गेला आणि जमिनीवर कोसळला. जंगलात पळा आणि मागे वळून पाहू नका. पाटलीनबाई किंचाळल्या आणि जंगलात पळू लागल्या. पाटील आणि अनाजी त्यांच्या मागे जंगलात धावले. अधिकारी व त्यांच्या पथकाने त्यांचा पाठलाग सुरू केला. मात्र स्थानिक हवालदार मुलीच्या दिशेने धावला. तो निर्घृण खून पाहून त्याचे मन हेलावले. त्या मुलीचे धड अजूनही हातपाय हलवत तडफडत होते. पण तोच त्याला झाडावरून हालचाल ऐकू आली. त्याने वर पाहिले आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो किंचाळला. मुंजा पिंपळाच्या बुंध्याला पालीसारखा चिटकून त्याला पाहत होता. तो हवालदार भीतीने त्याच ठिकाणी चिकटून राहिला आणि मुंजाने डाव साधत त्याच्यावर उडी मारली. दुसरीकडे अधिकारी देशपांडे आणि त्यांच्या पथकाने सोजरबाई, त्यांचे पती आणि अनाजी यांना पकडले. जेव्हा ते सर्व पुन्हा पिंपळाच्या झाडाजवळ आले तेव्हा समोरचे दृश्य पाहून ते डोक्यापासून पायापर्यंत पुरते हादरले. कारण पिंपळाच्या झाडाखाली हवालदाराचा मृतदेह अतिशय भयानक अवस्थेत पडला होता. मृतदेहाचे दोन्ही पाय गळ्यात घातलेले होते.
हाताची हाडं तुटून मांसासारखी जमिनीवर पसरली होती. मुंडके उलटे झाले होते. सोजरबाईंनी मुलीच्या मृतदेहाकडे पाहिले. तिचे छाटलेले मुंडके तिथे नव्हते. ते पाहून त्या आनंदाने ओरडल्या, त्याने डोके नेले, डोके नेले, मुंजा खुश झाला. हे ऐकून तात्यासाहेब पाटीलही आनंदाने नाचू लागले. कारण तांत्रिकाने सांगितले होते की जेव्हा मुंजा खुश होईल तेव्हा बळी दिलेल्या मुलीचे मुंडके आपल्यासोबत घेऊन जाईल. पोलिसांनी त्या तिघांना आपल्या ताब्यात घेतले. मात्र काही दिवसांतच पोलीस कोठडीत असताना अनाजीने निष्ठा सिद्ध करण्यासाठी स्वतःची मान मुरगाळून आत्महत्या केली. त्यामुळे न्यायालयात सोजरबाई आणि तात्यासाहेबांविरोधात कोणताही गुन्हा सिद्ध होऊ शकला नाही. त्यातल्या त्यात कुऱ्हाड चालवून मुंडके कापणारा धनाजी, जो की खुनी होता, तो पूर्वीच मरण पावला होता. त्यामुळे हे खून सोजरबाई आणि तात्यासाहेबांच्या सांगण्यावरून केले हे सांगायला कोणीच जिवंत नव्हते. त्यामुळे पुराव्याअभावी न्यायालयाने त्या दोघांची सन्मानपूर्वक निर्दोष मुक्तता केली. आणि ठीक 9 महिन्यांनी तात्यासाहेब पाटलांचा वाडा मुलाच्या रडण्याने गुंजला. पाटील यांच्या घरी मूल झाले, पण त्याचा चेहरा पाहून सर्वजण घाबरले. त्या मुलाचा चेहरा एखाद्या प्राण्यासारखा कुरूप होता. अंगावर जनावरांसारखे केस होते. त्याचा आवाज एखाद्या वृद्ध माणसाच्या रडण्यासारखा होता. पाटलीनबाई आणि तात्यासाहेबांना त्यांच्याच मुलाचा चेहरा पाहून किळस आली. आतुरतेने ज्याची वाट पाहिली तो मनुष्य नव्हता हे पाहून ते दुखी झाले. हे पाहून पिंपळाच्या झाडावर बसलेला मुंजा जोरजोरात हसायला लागला. तुम्ही फक्त मूल मागितलं ना, पण तो मनुष्य असावा की प्राणी हे तुम्ही मागितलेच नव्हते. कपटी मुंजा खिखी हसत म्हणाला. तर मित्रांनो, ही मुंजाची भयानक कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका पुढच्या भयानक कथेमध्ये.